आज आपण करतोय मसालेदार भरली वांगी. एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि वांगी पण टाकायची आहेत. वांग्याला असे काप करून घ्यायचे आहेत, उभे आणि आडवे. यासाठी मसाला बनवून सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस छान असे भाजून घ्यायचे. यानंतर तीळ हे पण छान भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये दालचिनी आणि एक विलायची आहे व दोन तीन लवंग आहेत, लसणच्या पाकळ्या आहेत, धने जिरे, ओलं खोबरं आहे. सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. जाड कापलेला कांदा आहे, एक टोमॅटो पण आहे. तुम्हाला जर चिंच आवडत असेल तर ते सुद्धा टाकू शकता. मसाले भाजल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. लाल तिखट आणि हळद सुद्धा टाकलेली आहे.
कढई कुठे?
तयार मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा. आता आपण भाजी बनवू.
उरलेला मसाला राहतोय.
त्यासाठी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल टाकलेलं आहे.
उरलेला ना मिक्सरमधून एकदा काढून आणते तुषार, पेस्ट बनवून आणते, त्यात पाणी टाकून आपल्याला भिजवायचं ना.
तेल कमी जास्त करू शकता आवडीनुसार. तेल गरम झाल्यानंतर जिरं आणि मोहरी टाकायची आहे. यानंतर कढीपत्ता आणि भरलेली वांगी सुद्धा टाकून द्यायची व तेलामध्ये वाफून घेणार आहोत पाच ते दहा मिनिट. एक झाकण ठेवून पाच मिनिट ठेवायचे आहे आपल्याला, म्हणजे वांगे आपले वाफतील चांगले, थोडे नरम पडतील. उरलेल्या वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याची अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे आपल्याला. वांगे चांगले असे नरम झालेले आहेत आपले. आता हे तयार वाटण यामध्ये टाकून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आवडत असेल तर चिंचेचं पाणी सुद्धा टाकू शकता तुम्ही यामध्ये. यावरती एक झाकण ठेवून आता पंधरा ते वीस मिनिट शिजू द्यायची आहे भाजी, छान तेल सुटेपर्यंत. मध्ये मध्ये चेक करत राहा, खूप जास्त घट्ट वाटली तर पाणी पण मिक्स करू शकता आवडीनुसार तुमच्या. मस्त रसिलेदार अशी वांग्याची भाजी तयार आहे आपली. खूप साधी सोपी पद्धत आहे, एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.